क्षयरोग निर्मूलनासाठी ठाणे महानगरपालिका करत असलेल्या प्रयत्नांमुळेच ठाणे महापालिकेचा राज्यात चौथा क्रमांक आहे. ठाणे शहर शंभर टक्के क्षयरोग मुक्त करण्यासाठी प्रभाग समितीनिहाय नागरिकांची काटेकोरपणे तपासणी करावी, यासाठी क्षयरोग विभागाला अतिरिक्त मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याच्या सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. क्षयरोगमुक्त मूल्यांकनात ठाणे शहर चौथ्या क्रमांकावर असल्याबाबत खासदारांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यासह क्षयरोग विभागातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलंय. राष्ट्रीय दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधून राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम क्षयरोग विभाग गौरव पुरस्कार सोहळ्याचं आयोजन नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित करण्यात आलं होतं. क्षयरोग निर्मूलनासाठी ठाणे महापालिकेच्या क्षयरोग विभागाचे सर्व डॉक्टर्स, परिचारिका आणि कर्मचारी हे आपला जीव धोक्यात घालून आत्मतीयेने काम करत आहेत. महापालिका दप्तरी नोंद असलेल्या क्षयरुग्णांच्या घरी भेटी देऊन संबंधित रुग्णांना आवश्यक उपचाराबाबत मार्गदर्शनही करत आहेत. या सर्वांच्याच प्रयत्नांमुळे क्षयरोगाबाबत राज्य शासनाकडून करण्यात आलेल्या मूल्यांकनात विविध महानगरपालिका आणि जिल्ह्यातील क्षयरोग विभागांमध्ये ठाणे महापालिकेनं चौथा क्रमांक प्राप्त केल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांनी क्षयरोग विभागातील सर्व कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं. क्षयरोग विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासनाकडून मानधन मिळत असतं, परंतु हे कर्मचारी जीव धोक्यात घालून काम करत असल्यामुळे त्यांना अतिरिक्त पंधरा हजार मानधन देणारी ठाणे ही देशातील एकमेव महापालिका असल्याचंही त्यांनी नमूद केलं. ठाणे महापालिकेच्या क्षयरोग विभागास सी एस आर निधीतून एक कोटींचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल महानगर गॅस लिमिटेडचे उपाध्यक्ष आत्मकूर चक्रपाणी आणि सी एस आरचे मुख्याधिकारी सुशांत राऊत तसंच मिंट कॉर्पोरेशनने सी एस आर निधीतून एक पूर्णांक पंचवीस कोटी रुपयांचा निधी दिल्याबद्दल उपमहाव्यवस्थापक इंदरदीप कौर यांचंही खासदार नरेश म्हस्के यांनी आभार मानले. यावेळी क्षयरोग निर्मूलन मोहीम प्रभावीपणे राबवणारे क्षयरोग तज्ज्ञ आणि शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तर क्षयरोग विभागातील सर्वोत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या निखिल लिंगायत, अशोक बोरोले, संजय पवार, साधना जाधव, स्वप्नाली भालेराव आदींना प्रातिनिधिक स्वरूपात खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी क्षयरोग विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देत ठाणे शहर शंभर टक्के क्षयमुक्त करण्यासाठी महापालिका प्रयत्नशील राहील असा विश्वास व्यक्त केला.